नमस्कार, मी सरिता पवार, NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. अंबरनाथ शहरात गेल्या काही दिवसापासून स्वच्छतेचा बोजवारा उडाला आहे. अंबरनाथ पूर्व येथील महालक्ष्मी नगर खदान रोड परिसरात रस्त्यावरच कचऱ्याचे ढीग साचले आहेत. तसेच परिसरातील गटार व नाले सफाई करण्यासाठी कर्मचारीही येत नसल्यामुळे परिणामी कचरा कुजून त्यातून दुर्गंधी पसरत आहे. यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून अनेक वर्षात नागरिकांना आवश्यक असणाऱ्या सुविधा पुरवण्यात नगरपालिका अपयशी ठरल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. स्वच्छ भारत स्वच्छ शहरचा नारा देत आपले शहर स्वच्छ ठेवण्याकडे नगरपालिकेकडून आवाहन करण्यात येत असून शहर स्वच्छतेवर मोठ्या प्रमाणात भर देण्यात येत आहे. मात्र अंबरनाथ शहराची वाटचाल ही तेवढ्याच झपाट्याने अस्वच्छतेकडे होत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अंबरनाथ पूर्व येथील महालक्ष्मी नगर खदान रोड येथे सध्या सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. रस्त्यावरच कचऱ्याचे ढिगारे दिसतात. यामुळे परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत असून त्यांच्या आरोग्यासही धोका निर्माण झाला आहे. साचलेल्या या कचऱ्यामुळे तसेच नाल्यात कचरा साचल्याने डेंग्यू आणि मलेरियासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता वाढते. साथीचे आजार पसरण्याची भीती निर्माण झाली असून तक्रारी करूनही नगरपालिका लक्ष देत नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. स्वच्छतेकडे दुर्लक्ष झाल्याने परिसराची दुरावस्था होत असून गेल्या काही दिवसापासून शहरातील स्वच्छतेचा बोजवारा उडाला आहे. परिसरात कचऱ्याचे ढीग साचलेत. नगरपालिकेची घंटागाडी येत नाही की नाले साफ करण्यासाठी कर्मचारी. कचरा वेळीच उचलला जात नसल्याने परिणामी तो कुजतो, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरते. याचा नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. याबाबत नगरपालिकेकडे वारंवार तक्रारी करून देखील नगरपालिका लक्ष देत नसल्याने नागरिकांमध्ये संताप वाढला आहे. त्यामुळे अनेक वर्षात नागरिकांना आवश्यक असणाऱ्या सुविधा पुरवण्यात नगरपालिका अपयशी ठरल्याचा आरोप करण्यात येत आहे. शहरातील समस्यांबाबत नगरपालिकेने तातडीने दखल घेऊन कामे मार्गी लावावीत असे नागरिकांचे म्हणणे आहे.
बबली सपन केरकेट्टा, लक्ष्मी नगर, खदान रोड. हमारा इधर नाले में बहुत कचरा है. महीना भर हो गया, दो दो महीना हो गया तो भी सफाई करने को नहीं आता है. ऊपर भी कचरा है, नीचे नाला में तो पूरा पानी जाता नहीं. अपना बाथरूम भी पानी डालेगा तो बाहर फास्ट नहीं होता है पानी, पूरा पानी जाम हो गया है. इधर से आगे तक पूरा कचरा है, कचरा है.
और घंटा गाड़ी भी इधर तक आता नहीं है, तो भी कचरा जो मतलब हम लोग बोलते कि घंटा गाड़ी भेजो इधर तक, तो कचरा तो भी कचरा भे कचरा गाड़ी भी नहीं आता है और कचरा भी उठा के नहीं लेके जाते, साफ भी नहीं करता है। उसका तो मच्छर भी हो गया और बास भी मारता है बहुत। और छोटे छोटे बच्चे भी है और बाई लोग भी प्रेग्नेंट है, उसमें से जाने आने को रास्ता बास मार रहा है कितना, तो ध्यान देना चाहिए अपने इधर थोड़ा सा।
मी ज्योती डोंगरे, महालक्ष्मी नगर, खदान रोड इथे राहते. मी वारंवार नगरपालिकेमध्ये अर्ज दिलेले आहेत की आमच्या इथे नाले साफ नाही आहेत, लहान मुलं आहेत, म्हातारे आहेत, पण इथे पूर्ण महालक्ष्मी नगरमध्ये एकता चाळ, भीमाशंकर चाळ, सोमेश्वर मंदिर परिसर, खदान रोड इथे अजूनपर्यंत नगरपालिकेतील कोणताच कर्मचारी किंवा कोणताच कारागीर इथे नाले साफ करण्यासाठी आतापर्यंत आलेला नाहीये. तुम्ही नाल्याची अवस्था बघू शकता कशी झालेली आहे. हे आमच्यासोबत असे सावत्र व्यवहार का करतात आहेत? यांनी आम्हाला एकतर उत्तर द्यावं, नाहीतर आम्हाला या घाणीतून बाहेर काढावं. इथे बा खूप लहान लहान मुलं आहेत जे आजारी पडतात. ते तुम्ही कचरा बघू शकता तुमच्या समोर मागे, त्या कचरा सुद्धा ते एक एक महिना उचलायला येत नाहीयेत. यांनी आम्हाला त्यांच्या आम्ही त्यांना समस्या सांगावं की त्यांच्या समस्या आम्ही ऐकावं, आम्हाला हेच आतापर्यंत कळत नाहीये. कित्येक दिवसापासून इथे कचरा जागेवर पडलेला आहे, घंटा गाडी सुद्धा इथे कचरा उचलायला येत नाहीये. आम्ही आमचे प्रश्न त्यांना कितीतरी वेळा सांगितलेले आहेत, कॉल केलेले आहेत, त्यांना व्हॉट्सअपवर फोटो पाठवलेले आहेत, पण अजूनपर्यंत त्यांनी आपल्याला कोणताच उपाय म्हणजे कोणताच माणसं वगैरे इथे पाठवले नाही साफसफाई करायला. मी नगरपालिकेला विनंती करते की आम्ही सुद्धा माणसंच आहोत, आमच्या इथे पण मुलंच आहे, त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या समस्या त्यांना आम्ही सांगतोय, त्यांनी ते आम्हाला समस्येमधून बाहेर काढावं.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.